गायरान जमिनी, त्याच्यानंतर मांजरा प्रकल्पाच्या जमिनी, या जमिनीवर वेगळ्या लोकांनी सरकारी जमिनीवर विमा भरून जवळपास सात हजार हेक्टरचा विमा उचलला आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टरच्या गुन्हे दाखल झालेले आहेत, परंतु अद्याप आरोपी त्याच्यात अटक नाहीत. हा घोटाळा महाघोटाळा मोठ्या प्रमाणावरती माझ्या हाती लागलेला आहे आणि त्याची एक प्रत माननीय अजितदादांना या ठिकाणी द्यायला मी आलो होतो, ती प्रत दिली आणि आता मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन सुद्धा या महाघोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे. यातले जे आरोपी आहेत आणि सी एस सी सेंटर आणि जे सी एस सी सेंटर आहेत ते ठराविक एकाच तालुक्यातले आहेत आणि त्याच्यामधले विमे भरणारे लोक सुद्धा एकाच तालुक्यातले आहेत.
सर, तुमचा तुमचा रोख माजी कृषी मंत्र्यांवर आहे का?
नाही, मी अजून रोष कोणावर घेतलाच नाही ना.
रोख रोख रोख
मी रोख आतापर्यंत कोणावरती घेतलेला नाही. मी काय म्हणतोय, महाघोटाळा झालाय, या घोटाळ्यांची चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी उपमुख्यमंत्री महोदयांकडं या ठिकाणी मी त्यांना निवेदन द्यायला आलो होतो, निवेदन दिलं.
माजी कृषी मंत्री यासाठी जबाबदार आहेत का?
आणि संतोष देशमुखच्या आज दहावा आहे, दहावा असून सुद्धा दहाव्या दिवशी आरोपी अटक झालेले नाहीत. ते लवकरात लवकर आरोपी अटक व्हावेत आणि आजच्या आज एस आय टीची म्हणजे स्थापना होऊन त्या एस आय टीकडं चा लगेच्या लगेच तपास जावा अशा प्रकारची मागणी आता आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार.
वाल्मिक कराड अजून फरार आहेत. तुम्ही वाल्मिक कराडांचं नाव घेता, वाल्मिक कराडांशिवाय पान हलत नाही असं म्हणतात.
मी अद्यापर्यंत वाल्मिक कराड यांचं नाव घेतलेलं नाही. ज्यांनी घेतलेलं आहे त्यांना बोला, मी अद्यापर्यंत घेतलेलं नाही. मी फक्त हे विष्णू चाटे आणि इतर सहा आरोपींचा आका कोण आहे एवढं शोधून काढावा. ज्यावेळेस आका सिद्ध होईल आणि त्याच्यानंतरच मी त्यांचं नाव घेईन.
पण तुम्ही आकाचा आका पण बोलला सर.
आज सभागृहात चर्चा होणार आहे.
कोण आहे आका? तुम्ही आकाचा आका पण बोलला,
मी मी दादांच्या कानावर मी घालण्यापेक्षा मला वाटतं अगोदरच त्यांच्या कानावर सगळं आहे, त्याच्यामुळं तेही या बाबतीमध्ये सिरियस असल्याचं मला दिसलं.
आज सभागृहात चर्चा होणार आहे.
पण तुम्ही आकाचा आका आकाचा आका सारख्या आकावर आका बोलताय, मग ह्या आकांचा आका कोण आहे?
अहो, मी फक्त मी काय म्हणलो, ह्या सहा सात जणांचा आका कोण आहे आणि त्या आकांचा आका कोण आहे हे एकदा चौकशीमध्ये तपास झाल्याशिवाय सिद्ध होणार नाही असं माझं मत आहे.
एस
आणि आज दशक्रिया विधी आहे, दशक्रिया विधीच्या दिवशी आज एस आय टी स्थापन व्हावी एवढीच माझं प्रयत्न चालू आहे.
एस I T चौकशीची संपूर्ण सही पत्रावरती येऊन चार पाच दिवस उलटले तरी अजून एस I T स्थापन होत नाहीये.
हे काय शिफ्टिंग जे आहे मुंबईला कार्यालय, मी जे पत्र दिलं होतं ते मुंबईमध्ये दिलेलं आहे आणि ते नागपूरला सगळंच्या सगळं प्रशासन आलंय. पण काल ते पत्र राजूरकर साहेबांनी इथं मागून घेतलंय आणि आज एस आय टी गठीत होऊन सी एम साहेबांची सही होईल हा प्रयत्न माझा आहे.
परंतु जिल्ह्यामध्ये
जिल्ह्याच्या नव्या मंत्र्यांकडून काय अपेक्षा आहेत?
नाही, माझ्या जिल्ह्याच्या नव्या मंत्र्यांकडून काही अपेक्षा नाहीत.
समोर अण्णा, समोर अण्णा, समोर.
त्यांनी आमचं त्यांनी आमचं कोणतं काम करावं अशी काही अपेक्षा नाही. जनतेचं जे जे भलं करता येईल ते त्यांनी करावं एवढीच अपेक्षा आहे.
पंकजाताईंना शुभेच्छा देणार आहेत का? ते मंत्री झाले.
मी कालच सांगितलं, देणार नाही. शुभेच्छा कशाला देऊ? त्यांनी माझ्या विरोधात काम केलं ना, आणि काल जे माझ्या विरोधात उभे होते ते त्यांचा सत्कार करून गेलेत ना, शिट्टी चिन्हावाले. हे अशी वाजवतात ती.
Suresh Dhas यांनी जोरदार टीका केलेली आहे. आरोपींना तातडीनं न्याय ज्या पद्धतीनं आरोपींनी केलेली आहे, आरोपींचा म्होरक्या कोण आहे याचाही तपास करावा आणि मी अद्याप वाल्मिक कराडचं नाव घेतलेलं नाही, मात्र त्यांचे आका कोण आहेत आणि आकांचा आका कोण आहे असं म्हणत जो म्होरक्या असेल त्याच्यावरतीच कारवाई व्हावी अशी मागणी आहे. आज दहावा आहे आणि म्हणूनच या संपूर्ण प्रकरणामध्ये आज एस I T स्थापन व्हावी अशी मागणी सुद्धा मी करणार आहे आणि त्यासाठीचे माझे प्रयत्न असतील असं Suresh Dhas यांनी म्हटलेलं आहे.